क्षणे क्षणे काळ सरकतसे, क्षणे क्षणे जीव जगतसे, क्षणे क्षणे करी साधू कार्य, तेची जीवन साकार. क्षणे क्षणे श्वास नवा, क्षणे क्षणे उगवे नवा भावा, क्षणे क्षणे करी साधू तेची परमार्थाचा रंग. क्षणे क्षणे आयुष्य सरकते, क्षणे क्षणे काळ. याचा अर्थ प्रत्येक क्षणामध्ये आयुष्य पुढे सरकत असते. वेळ कधी थांबत नाही, तो हळूहळू पण सतत वाहतो. जशी नदी थेंबा थेंबाने वाहते, तसेच आयुष्य क्षणाक्षणाने पुढे जात राहते. या वाहण्यातच आयुष्याचं सौंदर्य आहे. प्रत्येक क्षण हा नवीन संधी आहे. क्षणे क्षणे जीवन याती, क्षणे क्षणे ती कालगा, अनित्यास्मिन जगत्यत्र साधु कार्य समाचरेत. क्षणाक्षणाने जीवन पुढे जाते, क्षणाक्षणानेच काळ सरकतो. या अनित्य जगात जोवर वेळ आहे तोवर चांगले कार्य करावे. बाळ जन्माला येतो, लहानपणी खेळत राहतो, पुढे शाळा सुरू होते, त्यापुढे महाविद्यालय. आपले मायबाप आपल्याला खर्च करत असतात. त्यांनी आपल्याकडून काहीतरी स्वप्न बाळगलेली असतात उरामध्ये. आपण वयाने मोठे होत असतात तरी मायबाप आपण लेकरू असतो, ते आपला लाड करतात, पण आपण लाडात बिघडत जाणे हे मायबापाला नको असतं. काळाबरोबर मायबाप आजारी पडू लागतात. त्यांचं आजारपण व तरुण मुलांचे तरुणपण हा असा विरोधाभास सुरू होतो. मायबाप श्रीमंत असतील तर त्यांचा ते स्वतःच्या क्षमतेनुसार खर्च करू शकतात, पण तेच मायबाप गरीब असतील, मुलांचं कर्तव्य असतं मायबापाच्या आरोग्याची काळजी घेणं, त्यांचा विलाज करणं. माणूस भोळा असतो, माणूस आपुलकीच्या नात्यामध्ये प्रेमळही असतो. सा काळ सरकतो, वेळ सरकते, आपले शरीरही आपल्याला साथ देत नसतं. अशा वेळेला माणूस कुचंबना करतात, माणसं कुचंबना करतात. लोकांना आपण नको असतो हे देखील वास्तव आहे. लोक आपल्या जाण्याची वाट बघत असतात, त्यानंतर त्यांचं साम्राज्य सुरू होतं. त्याच आशेवर त्यांचं आपलं नको असणं हे या जगाची रीतच असल्या आहे. माणसं माणसाचा वापर करून घेतात, पुढे आपणच आपल्या जीवनात एकटे असते. हे एकटेपणही शेवट वेदनादायक दुःख वाटू लागते. काल सरकतो, वेळ सरकते. आयुष्यातील बदलही आपण पाहतो, पण कालाय तस्मै नमः. जो माणूस आयुष्यात कलावंत असतो त्यांनी ही जगातली कला अभिनयाच्या अंगातून जगलेली असते. माणसाचं जग जवळून अनुभवलेलं असतं. रंगीन दुनियेमध्ये सतत रंग चेहऱ्यावरचे कायमचे नसतात, पण एक जीवन एक नाटक आहे. तुम्ही आम्ही सारे कलावंत आहोत. या दुनियेच्या रंगमंचावर तुमचा आमचा रोल सारखाच आहे. आमच्या तुमच्या प्रपंचामध्ये प्रापंचिक पात्र जरी वेगवेगळे असली तरी त्यांचे रूप लावण्य आपण डोळा भरून पाहिलेले आहेत. जे जेवढे सौंदर्याने परिपूर्ण असतील, पण तितक्याच त्यांच्या चाली, त्यांच्या बोली, त्यांच्या वागण्यातील नाटकीय भाव आपण अभिनयाचा अंग ओळखतो. ज्याला कथानक लिहिता येतं त्याला सर्व पात्रही ओळखता येतात. हे लेखकाचे भाव कधीही आहेत. लेखक कधीही थकत नाही, थकत नसतो. या दुनियादारीला जेवढं समजाल तितकं प्रत्येकाची अभिनय ओळखण्याची भाषा अवगत असते. माझे तुझे हे बोलणं सुरू की प्रत्येकाची माप काढायचे सुरू होते. तुम्ही तुमच्या लेवलवर. फक्त काळ हा निर्विकारपणे क्षण क्षण या मोहमायावी जगाला समजतो. काळ कधीच सल्ले देत नाही, फक्त अनुभवाचे बोल. इतिहास ज्याचा त्याचा नकळत आहे ते असो. आपण वर्तमान हा खेळ नाटकीय पात्रांचा एवढंच. हे विचार केवळ लेखकाचा भाव आहे, आपण याचे मनावर घेऊ नका. केवळ मनोरंजन म्हणून केवळ लेखक लिहितो, बोलतो एवढंच.